नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis Study Point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सात मे दोन हजार तेवीस रोजी जो मुंबई पोलीस शिपाई परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी के असं म्हणतो, या विषयाच्या संदर्भानं आलेले जे काही त्रेपन्न प्रश्न होते, या त्रेपन्न प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न समजून घेऊयात. प्रश्न होता, नाटो सायबर संरक्षण गटामध्ये सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? भारत, दक्षिण कोरिया, जपान आणि तैवान. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दक्षिण कोरिया. एकोणावीसशे एकोणपन्नास साली चार एप्रिल एकोणावीसशे एकोणपन्नास साली नाटोची स्थापना झाली, ज्याला आपण नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन असं म्हणतो. खरं तर ही एक लष्करी युती होती, ज्यामध्ये आज मितीला बत्तीस सदस्य आहेत. त्यानंतर नेक्स्ट, स्वतंत्र भारतातील पहिले निवडणूक आयुक्त म्हणून यांची नेमणूक झाली. स्वतंत्र भारतातील पहिले निवडणूक आयुक्त doctor Rajendra Prasad, T N Seshan, Neela Satyanarayan, Sukumar Sen. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सुकुमार सेन. राहिलेल्या पर्यायाबद्दल विशेष माहिती, जसं डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणलं की भारताचे पहिले राष्ट्रपती, टी एन शेषन हे एकोणावीसशे नव्वद ते शहाण्णव दरम्यान मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्याचबरोबर काही काळ ते अणुऊर्जा आयोगाचे सचिव देखील होते, त्यामुळं ते पण लक्षात ठेवा. नीला सत्यनारायण या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त होत्या. त्यानंतर मे एकोणावीसशे बावीसमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठावीसावी महानगरपालिका स्थापन करण्यात आली, ती कोणत्या जिल्ह्यात आहे? आता ती महानगरपालिका होती इचलकरंजी, पण आपल्याला प्रश्न विचारला कोणत्या जिल्ह्यात आहे, ठीक आहे, म्हणून इथं कन्फ्यूज न होता आपल्याला कोल्हापूर असं उत्तर घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे कोल्हापूर, आणि कोणती होती तर इचलकरंजी होती, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर येणाऱ्या एक्झामसाठी जसं नंतर दोन हजार तेवीसमध्ये जालना या ठिकाणी महानगरपालिका सरकारनं जाहीर केली, जी एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून आपल्याला माहिती माहितीस्तव. ठीक आहे, तर अठ्ठावीसावी होती इचलकरंजी कोल्हापूरमध्ये आणि एकोणतीसावी महानगरपालिका ठरली जालना. त्यानंतर एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून आकारला जातो तो कर I G S T, C G S T, S G S T, U T G S T. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सी जी एस टी. ठीक आहे, म्हणजे एकाच राज्यातील व्यापारामध्ये जो होतो, एकाच राज्यामधला व्यापार, त्या व्यापारावर केंद्र शासन हा कर आकारतं. आता बाकीचे पर्याय जसं I G S T, हे जर दोन राज्यामध्ये जर हा व्यापार होत असेल तर केंद्र शासन हा कर आकारतं. सी जी एस टी राज्याकडून आकारला जाणारा कर आहे सरळ सरळ, आणि U T G S T हा केंद्रशासित प्रदेशाच्या संदर्भानं आहे. ठीक आहे, आपल्या इथं पर्याय क्रमांक बी उत्तर आहे. शेतकऱ्यांनी जिल्ह्यात साराबंदी चळवळ सुरू केली. हिस्ट्रीचा क्वेश्चन हे सर्वांना माहिती आहे. खेडा जिल्ह्यामध्ये साराबंद चळवळ सुरू झाली होती एकोणावीसशे अठरामध्ये. गांधीजींना या चळवळीचं नेतृत्व केलं होतं. त्यानंतर महाबळेश्वर जवळील भिलार हे डॅश डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वांच्या पाठ प्रश्न, पुस्तकांचं गाव म्हणून संबोधलं जातं आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. कधी कधी आपल्याला जिल्हा विचारलेला असतो. त्यानंतर वरुणा हा द्विवार्षिक नौदल सराव भारतीय नौदल आणि इतर कोणत्या नौदलादरम्यान आयोजित केला जातो? तर तो फ्रान्स आणि भारताचं जे नौदल आहे त्या अंतर्गत वरुणा हा द्विवार्षिक नौदल सराव आयोजित केला जातो. ठीक आहे, तर दोन हजार बावीसमध्ये तो केला गेला होता. आत्ता यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये तो ऑर्गनाईज केला होता. त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये विरासत साडी महोत्सव कुठे पार पडला? तर तो नवी दिल्ली या ठिकाणी पार पडला. महाराष्ट्र सरकारने हा दिवस आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले होत ठरवले आहे. आता हे तत्कालीन परिस्थितीमधल्या चालू घडामोडी आहेत. तर तो दिवस होता दहा सप्टेंबर एकोणावीसशे म्हणजे दहा सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं जाहीर केला होता त्यावेळेस. आता या संदर्भाने एक थोडी एक एक्स्ट्रा माहिती लक्षात ठेवा. आजी आजोबा दिवस जगामध्ये सर्वप्रथम एकोणावीसशे पासष्टमध्ये फिनलँड सॉरी पोलंड, जगामध्ये सर्वप्रथम आजी आजोबा दिवस पोलंड या देशाने साजरा केला होता एकोणावीसशे पासष्टमध्ये. त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून चॅट जी पी टी हा रोबो यंत्रमानव या अमेरिकी कंपनीने दोन हजार बावीसमध्ये बाजारात आणला. तर ती कंपनी होती ओपन एन I company, पर्याय क्रमांक एक. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार येथे आहे. तर भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली या ठिकाणी आहे. महाराष्ट्र स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पन्नास टक्के राखीव जागा महाराष्ट्र स्थानिक शासन संस्थेमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. सुरुवातीला तेहतीस होत्या, आता त्या पन्नास टक्के आहेत, हे थोडंसं लक्षात घ्या. संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे दोन हजार तेवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार आहे? तर ते दोन हजार तेवीस जे वर्ष हे भरड धान्य वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्रसंघानं जाहीर केलं. दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्र साजरा करत आहे. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी या देशाने युरो हे चलन स्वीकारले. तर ते तो देश होता क्रोएशिया.
जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला. सदर गीत कोणी लिहिले आहे? श्रीनिवास खळे, शाहीर साबळे, राजा बडे, अमर साबळे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे हे गीत लिहिले आहे राजा बडे यांनी. ठीक आहे, तर शाहीर साबळे यांनी या गीताचं गायन केलेलं होतं आणि श्रीनिवास खळे यांनी या गीताला संगीत दिलेलं होतं. हे पण थोडंसं लक्षात ठेवा. खालीलपैकी मार्च दोन हजार तेवीसमध्ये भारतीय रेल्वेच्या कोणत्या विभागाने त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या शंभर टक्के ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण केले? तर तो विभाग होता मध्य रेल्वे. त्यानंतर नेक्स्ट आहे दोन हजार तेवीसच्या जागतिक सुरक्षा परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर ते आयोजन करण्यात आलं होतं जयपूर या ठिकाणी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आले? आता हे त्या तत्कालीन परिस्थितीच्या संदर्भानं प्रश्न विचारण्यात आला आहे, तर आपल्याला माहितीच तो माहीत पाहिजे आपल्या की दोन हजार बावीसमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रशियामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. त्यानंतर दोन हजार बावीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक खालीलपैकी कोणी जिंकले? तर मीराबाई चानू यांनी हे पदक जिंकलं होतं. दोन हजार बावीसच्या ज्या राष्ट्रकुल स्पर्धा झाल्या होत्या त्या इंग्लंडमधील बर्मिंगहॅम या शहरामध्ये झाल्या होत्या आणि मीराबाई चानू या वेटलिफ्टर आहेत आणि कोणत्या राज्याच्या आहेत तर त्या मणिपूर राज्याच्या आहेत, हे पण थोडंसं लक्षात घ्या. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश डॅश करण्यात आली. तर शेती म्हणलं की आपल्याला लगेच येतं हरित क्रांतीचा संदर्भ शेतीसोबत आहे. जलक्रांती पाण्याच्या संदर्भाने, औद्योगिक क्रांती उद्योग आणि धवल क्रांती ही दुधाच्या संदर्भानं आहे. ठीक आहे, औद्योगिक क्रांती सर्वप्रथम इंग्लंडमध्ये जगामध्ये घडून आली, हा थोडासा संदर्भ लक्षात घ्या. त्यानंतर खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषविलेले नाही? प्रल्हाद गजेंद्र गडकर आहेत, शरद बोबडे पण होते, यशवंतराव यशवंतराव चंद्रचूड पण होते, लीला सेठ हा पर्याय वेगळा आहे, म्हणून पर्याय डी हे उत्तर होणार आहे. पुढीलपैकी कोणत्या हक्कांचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? तर माहितीचा अधिकार. भारताने च्या नेतृत्वाखाली विश्व क्रिकेट स्पर्धा जिंकली. सुनील गावस्कर, कपिल देव, किरमानी आणि संदीप पाटील. तर सय्यद किरमानी आणि संदीप पाटील. आता आपल्याला माहिती आहे की दोन विश्वकप आपण जिंकलेले आहेत. पहिला जो विश्वकप जिंकला आपण तो जिंकला होता कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली एकोणावीसशे त्र्याऐंशी, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी एकोणावीसशे त्र्याऐंशी. परंतु दोन हजार अकराला आपण परत एक विश्वकप जिंकला महेंद्रसिंग धोनी यांच्या नेतृत्वाखाली, हे पण थोडंसं लक्षात घ्या.
त्यानंतर चुकीची जोडी ओळखायची आहे. माथेरान थंड हवेचं ठिकाण आहे, बरोबर आहे. ताडोबा लेणी आहे का? नाही ना, ताडोबा हे एक राष्ट्रीय उद्यान आहे किंवा ताडोबा अंधारी हा व्याघ्र प्रकल्प आहे, म्हणून हेच रॉंग आहे. कोल्हापूर देवस्थान आहे, अजिंठा जागतिक वारसा स्थळ आहे, बरोबर आहे. म्हणजे रॉंग काय आहे तर ताडोबा ही लेणी नाही आहे, ठीक आहे, म्हणून हेच रॉंग आहे, म्हणजे तेच उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेमध्ये अनुवाद यांनी केला, तर तो केला आहे फ्रेडरिक मॅक्स मुलर यांनी. ठीक आहे. तर जॉन मार्शल हे भारतीय पुरातत्व विभागाचे महानिदेशक होते एकोणावीसशे एक ते एकोणावीसशे एकवीस या काळामध्ये आणि सिंधू नदीच्या उत्खननामध्ये ते जॉन मार्शल यांची महत्त्वाची कामगिरी आहे. जेम्स मिल हे इतिहासकार आहेत स्कॉटिश, त्यांचा हिस्ट्री ऑफ ब्रिटिश इंडिया नावाचं पुस्तक आहे जे भारताच्या इतिहासावर, ब्रिटिशकालीन इतिहासावर प्रकाश टाकते. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने या ठिकाणी अणुचाचणी केली. तर सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे, कधी केली? अठरा मे एकोणावीसशे चौऱ्याहत्तर राजस्थानमधील पोखरण या ठिकाणी ही अणुचाचणी झाली होती आणि तत्कालीन पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी. हे पण थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? तर पुणे या शहरामध्ये. डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली होती, तर वेल्लूर शहरामध्ये झाली आणि एकोणावीसशे बासष्टमध्ये ख्रिश्चन मेडिकल हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया झाली होती एकोणावीसशे बासष्टमध्ये. त्यानंतर चुकीची जोडी ओळखायची आहे. कुतुब मिनार मेहरौली दिल्लीचा परिसर आहे, बरोबर आहे. गोल घुमट विजापूर हे बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस दिल्ली नाही आहे, हे तर मुंबई पाहिजे होतं, म्हणजे हे रॉंग आहे. ताजमहल आग्रा बरोबर आहे. आपल्याला चुकीचं ओळखलं तर मग चुकीचं आहे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली होती, तर ते राज्य होतं आंध्र प्रदेश. भारत सेवक समाजाची स्थापना यांनी केली, तर गोपाळकृष्ण गोखले. एकोणावीसशे पाचमध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केली होती. त्यानंतर संसदीय शासन पद्धती येथे विकसित झाली, तर इंग्लंडमध्ये संसदीय शासन पद्धती विकसित झाली होती, म्हणजे पर्याय क्रमांक ए. एकोणावीस जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख डॅश डॅश बँकांचे राष्ट्रीयकरण केले, तर चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण केले. तत्कालीन प्रधानमंत्री होत्या इंदिराजी गांधी. त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्या देशात या तारखेपासून वस्तू व सेवा कर ही प्रणाली अंमलात आली, तर ती तालुक हो तारीख होती एक जुलै दोन हजार सतरा. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेतून या देशाला एप्रिल दोन हजार बावीसमध्ये निलंबित करण्यात आले होते, तर तो देश होता रशिया. दोन हजार तेवीसच्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या, तर कुठं आयोजित करण्यात आल्या होत्या असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला आहे. तर त्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या बुडापेस्ट या ठिकाणी. आता आपल्याला जास्त ज्या करंटचे प्रश्न आहेत त्यावर आपण जास्त बोलणार नाही आहेत, कारण तुम्हाला या वर्षीच्या स्पर्धा वगैरे करावं लागणार आहेत इथून पुढच्या. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर बी एन राव हे कायदेविषयक सल्लागार होते आणि दुर्गाबाई देशमुख या महिला सदस्य होत्या. परम आठ हजार हा महासंगणक तयार करणारे शास्त्रज्ञ, तर डॉक्टर विजय भटकर यांनी परम हा महासंगणक तयार केला होता, ज्याला आपण सुपर कॉम्प्युटर म्हणतो. दोन हजार बावीस सालच्या डब्ल्यू एच ओच्या अमृत महोत्सवी सभेची मुख्य संकल्पना काय होती? जी पंच्याहत्तरावी सभा भरली होती, तर त्याची मुख्य संकल्पना होती शांततेसाठी आरोग्य आणि आरोग्यासाठी शांतता. डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जिचं हेडक्वार्टर आहे जिनिव्हा या ठिकाणी. स्थापना झाली होती एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला आणि हेडक्वार्टर आहे जिनिव्हा, हे पण थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर भारताचे हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, तर आपल्याला ठरलेलं आहे की राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात भारताचे उपराष्ट्रपती. त्यानंतर एक मे एकोणावीसशे साठ रोजी राज्याची निर्मिती झाली, तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. कर्नाटक बनले एक नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन, आंध्रच भाषेवर आधारित बनलं होतं एक ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न आणि गोवा ऑफिशियली पंचवीसावे राज्य म्हणून निर्माण करण्यात आलं होतं तेवीस मे एकोणावीसशे सत्त्याऐंशी. त्यानंतर भारतातील डॅश डॅश उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटलं जातं, तर वाहन उद्योगाला म्हटलं जातं. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले होते. कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतले होते. त्यामुळं आशिया आणि युरोपमधला जो मार्ग आहे हा बंद झाला होता आणि परिणामी हा जो युरोपाचा प्रदेश आहे आणि हा आफ्रिका आणि हा आशिया, तर तो कॉन्स्टँटिनोपल हा आशिया आणि युरोपच्या मार्गावर होता. कॉन्स्टँटिनोपल तुर्कांनी जिंकल्यामुळं युरोपीय जे राजसत्ता आणि व्यापारी होते यांना आशियासोबत व्यवसाय करण्यासाठी मार्ग राहिले नव्हते, म्हणून त्यांनी जलमार्गाचा शोध लावण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे. मग नंतर आपल्याकडे जसं वास्को द गामाने जलमार्गाचा शोध लागला, त्या जलमार्गाच्या शोधातच अमेरिकेचा शोध लागला. नंतर म्हणजे पूर्णचे पूर्ण उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, ऑस्ट्रेलिया, म्हणजे या एका घटनेमुळे जगाचा इतिहास आणि भूगोल बदलून गेला होता. त्यानंतर नेक्स्ट, पुण्यातील या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते, तर आगा खान पॅलेस. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून यांची नेमणूक झाली, तर अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर होमी भाभा यांची नेमणूक झाली होती. त्यानंतर भारतीय हरित क्रांतीचे जनक, भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत doctor M S Swaminathan. Verghese Kurien हे भारतातील श्वेतक्रांतीचे जनक आहेत. होमी भाभा हे अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक आहेत आणि नॉर्मन बोरलॉग हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत. जागतिक हरित क्रांतीचे ते जनक आहेत, हे थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक, सर्वोच्च न्यायालय म्हटले ना तर ते भारताचे राष्ट्रपती करतात. त्यानंतर भारतात बाल कुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था, तर ती आहे युनिसेफ. सागरी सुरक्षा मजबूत करण्यासाठी भारताने दोन हजार बावीसमध्ये कोणत्या देशाला डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस विमान भेट दिले, तर ते होतं श्रीलंका देश. त्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड, तर ती म्हणजे ती एन सी सीची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार यांना मानतात, तर संत नामदेव यांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार मानल्या जातं. संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली, चांगदेव पासष्टी, अमृतानुभव. संत तुकारामांची गाथा प्रसिद्ध आहे. संत एकनाथ महाराजांचं भारुडे प्रसिद्ध आहेत. त्यानंतर एक शेवटचा प्रश्न आहे, कतारमधील फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसच्या उद्घाटन समारंभात भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले आहे? तर ते माननीय भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केले होते, हे लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं जी केचे प्रश्न होते. आपण काही प्रश्न समजून घेतले, काही प्रश्नांचं फक्त वाचन केलं. तुम्ही आम्हाला या सोशल मीडिया वेबसाईटवर फॉलो करू शकता, यूट्यूब, टेलिग्राम, व्हॉट्सअप, त्याचबरोबर फेसबुक, इन्स्टा आणि आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथं तुम्ही भेट द्या. तिथे तुम्हाला विविध एक्झाम, पोलीस भरती व विविध एम पी एस सी आणि सरळ सेवेच्या एक्झामबद्दल माहिती पुरवलेली असते. धन्यवाद.